ही वेळ म्हणजे अतिशय दुःख वाटतंय की गणपतीचं विसर्जन होत आहे. ऍक्च्युली सांगायचं म्हणजे ह्या दहा दिवसामध्ये जी काही सेवा केली आणि हे परतीचा प्रवास परत होतोय, हे फार मनाला वेदनादायी आहे. या दहा दिवसाच्या ह्याच्यामध्ये सेवेमध्ये बरेचसे मंडळी आमच्याकडे येऊन गेली, मान्यवर मंडळी येऊन गेली, राजकीय मंडळी येऊन गेली की त्यांनी या गणेश उत्सवाचा पूर्णपणे जी काय आमची सजावट होती त्या सजावटीचा पूर्णपणे नेत्रदीप अशी सजावट आमची होती, त्यातून ते सुखावलेले आहेत. आणि गणपती म्हणजे हा ठाण्याचा राजा आहे. ठाण्याचा राजा म्हणजे हे आता तुम्ही बघताय काय चालू आहे की जी आमची आरास आणि त्या आरासाच्या पण डबल आमची मिरवणूक असते. पण हा क्षण आम्हाला फार थोडासा वेदनादायक आहे, कारण का आमच्या सेवेमध्ये ती कमतरता नसते. परमेश्वर आमचा हा आपण वर्षभर आमच्या बरोबर राहावा ही आमची विनंती असते. पण शेवटी प्रत्येक ह्याच्यामध्ये समाजामध्ये वावरायचं आहे, ते काय आपल्या लिमिटेशन आहे, ती आपली सेवा करून पुढे आपल्याला चालायचं आहे. आता पुढच्या वर्षीची आपण वाट पाहूया की गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. विविध सार्वजनिक गणेश उत्सव हे वर्षानुवर्ष भव्य दिव्य कार्यक्रम करत असते. त्याचप्रमाणे ह्या मंडळाचं हे सेहेचाळीसावं वर्ष चालू आहे. माननीय श्री जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे मंडळ कार्यरत आहे. त्याचप्रमाणे विविध कार्यक्रम दहा दिवसामध्ये पूर्णपणे आमच्याकडे दहा दिवसामध्ये इतर बरीचशी मान्यवर मंडळी जी राजकीय असतील, सामाजिक असतील, इतर काही ठिकाणची असतील, ही सर्व प्रकारची माणसं इकडे आमच्याकडे दर्शनाला येऊन. हा गणेश उत्सव दहा रूपाला नवसाला पावणारा ठाण्याचा राजा म्हणून हा प्रख्यात गणेश उत्सव मंडळ आहे आमचं. हे हा गणपतीची शान आता आमचं फोर्टी सिक्स वर्ष आहे. त्याचप्रमाणे पुढे जे चार वर्षानंतर आम्ही पन्नासावं वर्ष साजरा करणार आहोत ते असंच भव्य दिव्य असणार आहे. आज हे जे काय गणपती परतीचा प्रवास चाललेला आहे हे आम्हाला मन हेलावून टाकणार आहे. त्याप्रमाणे आम्ही दहा दिवसामध्ये गणेश गणपतीची काय सेवा केलेली आहे त्याचाच आमचं हे स्वरूप रूप हे आज ठाण्याच्या राजाचं हे आता भव्य दिव्य आपल्याला दिसत आहे. ही जी मिरवणूक आहे ही अशीच तलावपालीपर्यंत जाणार आहे. जवळजवळ पाच ते सहा तासाची मिरवणूक असणार आहे. आता आमचा गणेश उत्सव या वर्षी सेहेचाळीसावा वर्ष आहे. नरवीर तानाजी मित्रमंडळ हा ठाण्याचा राजा ह्या मान्यतेप्रमाणे आमचा गणेश उत्सव आहे. त्यात आणि आताची जी वेळ आहे, गणपती परतीचा प्रवास चालू आहे. त्या परतीचा प्रवास म्हणजे आम्हाला न झेलणारा झेलणारा प्रवास आहे, मनाला न मानणारा प्रवास आहे आमचा. की गणपती चालले गावाला, चैन पडेल आम्हाला, असा हा याच्या पाठीमागची आमची भावना आहे. की आमचा गणेश उत्सवाची ही जी मिरवणूक, जसा भव्य दिव्य आमची सजावट आहे, त्याचप्रमाणे भव्य दिव्य राजाची जी राजवट चालू आहे आता, तुम्ही बघा मिरवणूक कशी चालू आहे आमची, ही अशीच लास्टपर्यंत मिरवणूक आमची तलावपालीपर्यंत आहे. आणि त्याचप्रमाणे या दहा दिवसामध्ये विविध प्रकारची मंडळी आमच्याकडे गणपतीला, नामरूपाला आलेल्या गणपतीला येऊन दर्शन घेऊन गेलेले आहेत आमच्याकडे.